तुमच्याकडेही जुने कपड्यांचा ढीग जमा झाला आहे का? म्हणजे छोटे कपडे, न येणारे कपडे, कुजलेले कपडे. मग काय करायचं, याचं वर्गीकरण करायचं. जे कपडे चांगले आहेत ते द्यायला करायचं, जे कपडे तुम्ही पुन्हा वापरू शकता, अल्टर करू शकता असे कपडे, आणि ज्या कपड्यांचा तुम्ही काहीतरी बनवू शकता, म्हणजे जे कपडे देण्यासारखे नाही आहेत. जशी ही जीन्स आहे ती खालून पूर्ण कुजली होती पण वरचा भाग मजबूत होता, म्हणून याची अशी मस्त घडी करायची आहे तुम्हाला. वरचा भाग आणि खालचा भाग असं दोन कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला याचा मधला भागसुद्धा कट करायचा आहे आणि व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. पायाचा एक साईडचा भाग आपल्याला अशा प्रकारे दोरी बनवून जोडून घ्यायचा आहे. अशी मस्त पिशवी तयार होते आणि खालून शिवून घ्यायचा आहे. आतमधून तुम्ही जुना कुठलाही कपडा किंवा टॉवेल वापरू शकता. ही बघा, ही दुसरी बॅग आहे. एक अतिशय मजबूत बॅग असते आणि भरपूर सामान याच्यामध्ये मावतं. जीनच्या पायाचा जो दुसरा भाग होता त्याला मी खालच्या भागामध्ये शिवून दोरी लावून अशा प्रकारे मॅटचा कवर बनवलेला आहे.